तर मित्रांनो, तुम्ही सगळेजण विचार करत असाल की मस्तानी ताईंनी एवढं सगळं सामान घेऊन कुठे निघाल्यात. तर व्लॉग खूप छान आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल, है ना. आणि मी हे सामान कुठं घेऊन चालले तेही तुम्हाला लगेच कळणार आहे. चला तर मग व्हिडिओकडं. नमस्ते मित्रांनो, मी Kiran Mastaani barshikar. तर तुम्ही विचार करत असाल की मी हे सगळं सामान का घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तर मी आलेले आहे आपल्या कोरफळे गावाला जाताना जो रोड आहे बळेगाव बळेवाडी सॉरी बळेवाडीमध्ये अण्णा छत्रालयामध्ये आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे स्वामींचं अण्णा छत्रालय आहे, श्री स्वामी समर्थ. तर उद्या गुरुवार आहे, तर उद्या भरपूर दिवसापासून मी माझ्या अन्नदान करायचं होतं, मला पंगत द्यायची होती, त्यासाठी खूप वाट बघत होते. पण शेवटी स्वामींनी तो दिवस आणला आणि मी माझ्या प्रतीने जेवढं होतं आहे तेवढ्याच मी अन्नदान उद्याच्याला करणार आहे मित्रांनो. तर जे कोणी आपले बार्शीकर आहेत, परिवार आहेत, त्यांनी सगळेजण प्रसादाचा लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ. तर मी हा म्हणजे माझी खूप वर्षापासून स्वामींना काहीतरी प्रसाद करायची इच्छा होती. मी अक्कलकोटला गेले आणि मी एकदम मोठ्या अडचणीत पण होते. मी स्वामींपाशी खूप रडले, माझं दुःख सांगितलं आणि स्वामींनी ते माझं गाऱ्हाणं ऐकलं. त्यामुळं मी मी थोडे थोडे पैसे जमा करून मी आज हे स्वामींसाठी उद्याच्याला गुरुवार आहे तर मी जेवण देणार आहे. सकाळी साडेदहा वाजता अभिषेक आहे स्वामींचा आणि नंतर साडेबाराची आरती संपल्यानंतर जेवणाला सुरुवात होईल. तर तुम्ही सगळेजण या आणि प्रसादाचा लाभ घ्या. आपण पाहू शकता स्वामींचं मंदिर. मालवंडी बार्शीपासून मालवंडी रोडला जाणाऱ्या त्या गावाला डाव्या साईडला आहे आपले स्वामींचं मंदिर आहे. हे पहा, आपण पाहू शकता अन्न छत्रालय स्वामींचं. दर गुरुवारी इथं मोठ्या प्रमाणात खूप म्हणजे खूप गर्दी होते आणि सगळेजण इथं प्रसाद करतात, जेवण करतात आपल्या आपल्या प्रमाणे. थोडं. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर हे आहे आपल्या बळेवाडीमधील श्री स्वामी समर्थाचे मंदिर. येथेच आपण उद्याच्याला पंगत देणार आहोत, म्हणजे अन्नदान ठेवलेलं आहे आपल्यातर्फे. तर तुम्ही सगळेजण प्रसादाचा नक्की उद्याच्याला येऊन लाभ घ्या. स्वामी समर्थ तुमच्या सर्व अडचणी, सर्व संकट लवकरात लवकर दूर करो अशी मी स्वामींचरणी तुम्हा सर्वांसाठी प्रार्थना करते आणि कायम करत राहील.
तर मित्रांनो, सर्वांना Shri Swami Samarth. Welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि उद्याच्याला गुरुवार, तर स्वामींच्या प्रसादांचा नक्की लाभ घ्या मित्रांनो. माझा आपला साधा भोळा प्रसाद मित्रांनो, सर्वजण मानून घ्या आणि स्वामींकडे मनापासून मागा. स्वामी नक्की सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतील, सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटी देतील स्वामी. ऐका ना, स्वामीकडे जे खऱ्या मनापासून मागतात त्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. माझीही झाली म्हणून माझ्या परिस्थितीनुसार मी अन्नदान करते. तर मित्रांनो, तुम्हीही नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.